मंत्री gulabraopatil यांच्या paladhi गावामध्ये दोन गटात rada झालाय. समाजकंटकाकडून काही दुकानांची जाळपोळ करण्यात आली आहे, तोडफोड देखील करण्यात आलेली आहे. या राड्यानंतर गावात तणावपूर्ण शांतता पाहायला मिळाली. उद्या सकाळपर्यंत गावात संचारबंदी देखील असणार आहे. gulabraopatil यांच्या paladhi गावामध्ये हा संपूर्ण rada झाल्याचा प्रकार पाहायला मिळाला. gulabraopatil यांच्या चालकानं हॉर्न वाजवल्याच्या रागातून हा rada झालाय. पाळधीत नेमकं काय घडलंय ते देखील आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मात्र हे दृश्य आपण pudhari न्यूजवरती पाहतोय. gulabraopatil यांच्या गावातील हा संपूर्ण प्रकार आहे, हा rada झालाय. समाजकंटकांकडून काही दुकानाची तोडफोड आणि जाळपोळ देखील करण्यात आलेली आहे.
दुकानं वगैरे फुटलेत. आम्ही आरोपींचा शोध घेतोय. माननीय SP साहेब आहेत, IDC साहेब आहेत, DSP साहेब आहेत, आमचं पूर्ण स्टाफ आहे, RCP आहे. सध्या आता गावात शांतता आहे, आमचं बोलणं चालू आहे आणि ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
कशामुळे घडलेलं आहे सर हे? काय कारण आहे?
त्या संदर्भाने तपास चालू आहे. आम्ही सध्या जरा शांतता करतोय. आता या गावात पूर्ण शांतता झालेली आहे.
तर paladhi या गावात नेमकं काय घडलंय ते देखील आपण पाहणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. rada झालेलं paladhi हे पाणी पुरवठा मंत्री gulabraopatil यांचं गाव. 31 डिसेंबरच्या रात्री 12च्या सुमारास गुलाबराव यांचे कुटुंबीय बाहेर जात होते. gulabraopatil यांच्या कार चालकानं हॉर्न वाजवला आणि एका गाडीला कट मारला. दुसऱ्या कारमधील तरुणांनी गुलाबराव यांच्या गाडीच्या ड्रायव्हरला शिवीगाळ केली. त्यानंतर शिवसैनिक आणि paladhi गावातील तरुणांमध्ये वाद निर्माण झाला. अचानक संतप्त जमावाकडून दगडफेक करण्यात आली. दगडफेकीत काही जण जखमी झाल्याची देखील माहिती मिळाली. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत गुलाबराव वाघ ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख जोडलेले आहेत. वाघजी, आपलं pudhari न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर paladhi गावात अतिशय किरकोळ कारणावरून rada झाला. दोन गटात rada इतका झाला की काही ठिकाणी जाळपोळ झाली, तोडफोड देखील झाली. आपल्यावरती नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
साहेब नमस्कार. ही जी घटना झाली, ही घटना म्हणजे कोणी जात असेल आणि त्या गाडीमध्ये महिला असेल आणि कोणी हटकत असेल हो, तर ते हे बरोबर नाही, त्याचा निषेधच केला पाहिजे. परंतु या घटना झाल्यानंतर जी जाळपोळ झाली, ज्या व्यक्तीने असं काही कृत्य केलं असेल, गाडीला हटकलं असेल हो, तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
हां,
परंतु या गुन्ह्यामध्ये जे कोणी निरपराध नसतील, त्यांचे दुकानं कोणी जाळले असतील तेही बरोबर नाही. तर या गोष्टीचा मी निषेध करतो आणि महिला भगिनी यांचा सन्मान हा केलाच पाहिजे. महिला भगिनी जर गाडीत असतील तर त्यांना अगोदर वाट करून देणं ही आपली संस्कृती आहे आणि त्याच संस्कृतीप्रमाणे आपण वागलं पाहिजे. म्हणून ज्यांनी कोणी अटकलं असेल किंवा रस्ता दिला नसेल तर त्यांच्या या ठिकाणी मी निषेध करतो.
नक्कीच वाघजी, यामध्ये मात्र एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या प्रकारे आपल्याकडे माहिती मिळते की gulabraopatil यांचे कुटुंबीय त्या दरम्यान बाहेर जात असताना हा संपूर्ण प्रकार घडलाय. हा उद्रेक नेमका कशामुळे झाला आणि ही जाळपोळ नेमकी कोणी केली?
आता ही जाळपोळ कोणी केली तर पोलीस लोक तपास करतायत, त्याच्यामध्ये ते निष्पन्न होईलच. परंतु जे कोणी दोषी असतील त्याच्यावर ही कारवाई झाली पाहिजे आणि ज्यांनी महिला भगिनींना अशा प्रकारे जाण्यामध्ये अडथळा व्यत्यय आणला असेल त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, अशी मी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब गटातर्फे मी मागणी करतो.
अगदी नक्कीच गुलाबरावजी, खूप खूप धन्यवाद आपण Pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल. यानंतर या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन गोसावी आपल्यासोबत जोडले. सचिन, खरं तर मंत्री gulabraopatil यांच्या paladhi गावामध्ये किरकोळ कारणावरून दोन गटात rada झालेला आहे आणि त्यानंतर इतक्या मोठ्या प्रकारच्या घडामोडी घडलेल्या आहेत, जाळपोळ झाली आहे, दुकानांची तोडफोड झाली आहे, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं दिसतंय. काय या संदर्भात सविस्तर माहिती?
निश्चितच आपण आता paladhi या गावातच आहोत आणि आपण जर बघितलं तर काल रात्री जेव्हा gulabraopatil यांच्या पत्नी आणि त्यांचे कुटुंबीय हे घराकडे जात असताना त्यांच्या एका चौकात गर्दी होती आणि त्या गर्दीकडून जात असताना चालकाने हॉर्न मारला आणि त्यावरून काही तरुण आणि चालकामध्ये वाद झाला. त्यानंतर दोन गटांमध्ये हाणामारी झाली आणि हा वाद विकोपाला गेला असून त्या माध्यमातून काही समाजकंटकांनी paladhi या गावात दुकानांची जाळपोळ केली तर वाहनांची जाळपोळ केल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. यामुळे अनेक 4 ते 5 दुकानांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, वाहनांचं देखील नुकसान झालेलं आहे. तर काही दुकानांच्या जे बाहेरचे बोर्ड असतात त्यांची देखील तोडफोड झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. एकंदरच आज जर आपण बघितलं तर पोलीस प्रशासन त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. 2 ते 3 दंगा नियंत्रण पथक या ठिकाणी तैनात करण्यात आला असून मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा या ठिकाणी बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतो आहे. पोलीस अधीक्षक असतील, अपर पोलीस अधीक्षक असतील ह्या ठिकाणी चौकशीसाठी येऊन गेलेले असून त्यांचं या ठिकाणी पाहणी सुद्धा सुरू आहे. आपण जर बघितलं तर एकंदरच या पोलिसांनी 20 ते 25 जणांवर गुन्हे देखील दाखल केलेले आहेत. तर बाकी जे अनेक तरुणांना ताब्यात देखील घेण्यात आलेला आहे. एकंदरच आता परिस्थिती आपल्याला नियंत्रणात दिसते आहे, मात्र अजून देखील paladhi गावात तणावपूर्ण शांतता आपल्याला पाहायला मिळते आहे. ज्या दुकानं ज्यांचे तोडफोड झालेली त्यांचे पंचनामे सुरू आहेत. एकच किती नुकसान झालेलं आहे या संदर्भातला देखील आढावा प्रशासनातर्फे घेण्यात येतो आहे. आणि ह्या गावात आपण जर बघितलं तर पोलीस फौजफाटा आणि गावाची परिस्थिती तर एकंदरच छावणीचं स्वरूप आपल्याला या गावाला पाहायला मिळत आहे. उद्यापर्यंत या ठिकाणी संचारबंदी देखील लागू करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
सचिन, यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा, दगडफेक झालेली आहे, जाळपोळ झालं, यामध्ये एकंदरीत किती नुकसान झालंय, त्या नुकसानीबद्दलची काही माहिती मिळाली का?
निश्चितच आपण जर बघितलं तर एकूण 4 ते 5 दुकानांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. 4 ते 5 वाहनं देखील वाहनांची जाळपोळ झालेली आहे. 4 ते 5 दुकानं जाळण्यात आलेली आहे. एकंदरच अनेक दुकानांचं नुकसान देखील झालेलं आहे. त्यामुळे आता प्रशासन जे आहे, तहसीलदार असतील किंवा तत्सम अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या झालेल्या नुकसानीचा ते आढावा घेत आहेत. काही वेळातच आपल्याला एकूण किती नुकसान आहे याचा आकडेवारी देखील मिळणार आहे. परंतु आपण जर प्रथमदर्शी प्राथमिक माहितीच्या आधारे जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावर हे दुकानांचं नुकसान झालेलं आहे. 4 ते 5 दुकानांमधलं संपूर्ण साहित्य जळून एक खाक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्कीच सचिन, त्या ठिकाणी ज्या प्रकारचे अपडेट आहेत, संचारबंदी लागल्याचा प्रकार घडला आहे, केवळ हॉर्न वाजवल्याच्या मुद्द्यावरून इतका rada झालेला आहे. आता सध्या पोलिसांच्या माध्यमातून कारवाई संदर्भातचे काय अपडेट आहेत, ज्यांनी जाळपोळ केली, तोडफोड केली त्यांच्या संदर्भात?
निश्चित आपण जर बघितलं तर पोलिसांचे 3 पथक या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. दंगा नियंत्रण पथक आणि संचारबंदी देखील लागू करण्यात आलेली आहे. उद्यापर्यंत 25 जणांवर अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे 10 ते 12 तरुणांना देखील ताब्यात घेण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अजून देखील पोलिसांची चौकशी सुरू आहे आणि अनेक ठिकाणी पोलीस ज्या CCTV
नक्कीच सचिन, या संदर्भातले वेळोवेळी आपल्याकडून अपडेट घेतच राहू, मात्र तुर्तास खूप खूप धन्यवाद.